गट क्रमांक 27 निकाल तास क्रमांक 8 वरून पाहिलेली गाडी सचिन शेठ चव्हाण 81 81 वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला सचिन चव्हाण 81 81 रायफल आणि डाव्या बाजूला जगदीश बापू शिंदे उरळी देवाचीकरांचा पिस्टन. गाड्या सुटल्या. मैदानाचा गट क्रमांक 28 पळतोय. 7 गाड्या पळतात. बघा लढत. <coughs>
लढत झाली.